नमस्कार, माझे गाणं आहे जळतात जळतात लोक दुसऱ्यावर किती किती जळतात. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया जळतात जळतात लोक दुसऱ्यावर किती किती जळतात एक गाणं. जळतात जळतात जळता जळतात जळता जळतात जळता जळतात लोक दुसऱ्यावर किती किती जळतात, दुसऱ्यावर किती किती जळतात. जळतात जळतात जळता जळतात लोक दुसऱ्यावर किती किती जळतात, किती किती जळतात. फार फार जळतात, खूप खूप जळतात, फार फार जळतात, खूप खूप जळतात. जळता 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 जळतात लोक दुसऱ्यावर किती किती जळतात, लोक दुसऱ्यावर किती किती जळतात. जळतात जळतात जळता जळतात दुसऱ्याच्या ज्ञानावर, दुसऱ्याच्या संपत्तीवर, दुसऱ्याच्या प्रगती विकासावर, दुसऱ्याच्या ज्ञानावर, दुसऱ्याच्या संपत्तीवर, दुसऱ्याच्या प्रगती विकासावर, दुसऱ्याच्या कला कौशल्यावर जळतात जळतात लोक किती किती जळतात. जळतात जळतात लोक किती किती जळतात. जळतात जळतात जळता जळतात लोक दुसऱ्याच्या प्रगतीवर जळतात. जळतात जळतात जळता जळतात लोक दुसऱ्यावर किती किती जळतात, दुसऱ्यावर किती किती जळतात. जळतात जळतात जळता जळतात भान हरपून जातात, विचार पळवून लावतात. भान हरपून जातात, विचार पळवून लावतात. सत्य हरून जातात, शहाणपण समजदारपण पळवून लावतात, पळवून लावतात.